Manoj Patil, Nature Care Fertilisers Vita.
हं.
तरी आपल्याला या प्लॉट संदर्भात थोडीशी एक दोन मिनिट चर्चा करायची.
हां हां
पूर्वी पण आपण व्हिडिओ केलेला आहे तसा, तर आता ह्या संदर्भामध्ये आजची परिस्थिती, ह्यातलं अंतर आता किती आहे हे दोन्ही प्लॉटचं, हे ओळीतलं सहा फूट आणि दोन रोपामधलं एक सव्वा दीड फुटापर्यंत आहे.
हो. सहा फूट आहे. सव्वा ते दीड, हां, सव्वा ते दीड.
बरं, तर आपला परिचय द्या आपले.
हं, माझं नाव गणेश उत्तमराव सौंडकर, राहणार आडगाव रंजेबुवा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
ओके, त्याच्या संदर्भात थोडीशी आपल्याला माहिती द्या की हा प्लॉट किती महिन्याचा झाला आतापर्यंत आणि याला आतापर्यंत काय काय घातलंय.
आपला प्लॉट सहा महिन्याचा आहे.
हे सहा महिने झालेत, डिसेंबरची लागवड आहे.
हां, डिसेंबर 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 एंडिंगची डिसेंबर एंडिंगची लागवड आहे.
ओके. हम्म पण डिश प्लॉटकडे बघितलं तर मग असं सहा महिन्याचं वाटत नाही आता सध्याच्या याच्या पोझिशनमध्ये, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हं. हां, सहा महिन्याचा वाटत नाही, बरोबर आहे, पण तुम्ही लेट मला भेटले ना.
हा हम्म
दोन दोन महिन्याच्या नंतर अ, तुमचं आमचं हे झालं आणि तुम्ही चार महिन्यापासून याचं अ, नियोजन नियोजन केलं, ते मला दिलं.
बरोबर आहे, नियोजन केलं. म्हणजे सुरुवातीला जे आपण जे भेटलो त्या टायमाला तुमचा जे दोन महिन्याचा ऊस होता तेव्हा ती म्हणजे परिस्थिती तो जमिनीतच असल्यासारखा होता, एकच महिन्याचा प्लॉट दिसू लागला, जस्ट उगून निघाला सारखा, म्हणजे तो झाला दोन महिन्याचा.
हो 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 हो
जेव्हा आम्ही तुम्हाला भेटलो तिथून तो या मागच्या चार महिन्यामध्येच आपण हा प्लॉट पूर्ण कव्हर केलेला आहे.
हो
जमिनीतून वर आणून आज हे दहा दहा कांडीपर्यंत गेला आहे आणि कांडीची साईज पण चांगली मिळाली.
हो हो.
तुम्हाला काय वाटतंय सर, तुमची तुमचं मत काय याच्याबद्दल?
नाही नाही, तुम्ही जे दोन महिन्यापासून जे मला याचं हे नियोजन दिलं का, त्याच्यामध्ये चांगलं दोन तीन पटीनं हे झाली, फुटी कव्हर झाला, फुटी नव्हते आणि जाडी पण आली याच्यामध्ये आणि संख्या चांगली मेंटेन, बरीच मेंटेन झाली.
हा हा कव्हर झालं, बदल झाला. हा बरोबर. हो हो हो.
हम्म.
तर सुरुवातीला काय वापरलं आपण ह्याला आम्ही भेटल्या भेटल्यानंतर?
सर्व सुरुवातीला तुम्ही सुरुवातीला मला पोटॅश, युरिया आणि ते सुपर नाईट नायट्रेट ते ते त्याचा डोस दिला आणि नंतर दहा सव दहा चौतीस, पृथ्वीराज दहा चौतीस शून्य ते एक दिला आणि सुपर ओरा सुपर ओरा एक दिला.
हम्म नाईट हा बर. पृथ्वी दहा चौतीस शून्य. हो, ते त्याच्या सुपर एक दिला. हम्म बरोबर.
ते आपण त्याचे दोन ड्रिचिंग केल्या आणि त्या दोन ड्रिचिंग मध्ये अं, बरंच कव्हर झालं.
हो, त्या जेव्हा पॉलिफॉस्फेटची नेचर केअरची रेंज यांनी सोडली तिथून प्लॉट जे उचलला तर ही परिस्थिती आहे.
हा हा
म्हणजे प्लॉट हा सहा महिन्याचा ऍक्च्युली आहे, पण मागचा जर व्हिडिओ जर बघितला यांचा सुरुवातीचा तर दोन महिने प्लॉट हा जमिनीमध्ये म्हणजे एकदम बाल अवस्थेमध्येच होता, उगवण शक्ती पण फार कमी होती.
हम्म. हा
तिथून नंतर आपण त्याला दोन चार महिन्यामध्ये एवढा कव्हर केलाय आज.
चार महिन्यात. आणि आणि याच्यामध्ये आपण गोबीचं पण घेतलेलं आहे ना, गोबी होती आंतरपीक.
हा, याच्यात गोबी पण आंतरपीक होतं. हा, गोबी आंतरपीक होतं, मध्ये मशागत पण करता आली नाही आणि हे सगळं करून आता ह्या परिस्थितीमध्ये हा प्लॉट आज या लेवलला उभा आहे.
हा हा हम्म हम्म
आपण या ठिकाणी बघू शकतो पेरीतलं अंतर पण चांगलं आहे, जाडी पण चांगली दिलेली आहे.
हो हो
याला सुपर वन आणि शून्य चोवीस चोवीसचा हा फरक आहे.
आणि थोडंसं संख्या कमी दिसते आपल्याला, पण ते आपण लेट आम्ही भेटलो ना, तर ते पण फुट्यामध्ये आणि आपण आळवणीमधून काही बाकीचे प्रोडक्ट देऊन ते कव्हर केलं असतं.
हा हा हो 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 हो
हम्म. बाकी कलर वगैरे जर बघितला तर सुंदर आहे, एक नंबर आहे प्लॉट, तसं काही विषय नाही कुठलाच.
हो हम्म.
बाकी शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
बाकी शेतकऱ्यासाठी काय सांगावं आता?
तुम्ही मेसेज काय देणार बाबा नेचर केअरच्या उत्पन्नाबद्दल, आमच्या कंपनीच्या प्रोडक्ट बद्दल?
नाही नाही मी तर तुमच्याबद्दलच देणार, कारण हे दुसरे किती अं, आपण दहा वीस पंचवीस पोते टाकतो.
हम्म. हा.
मी काय तुमच्याकडून फक्त एक अं, तीन दोन आळवण्याच केल्यात, त्याच्यामध्ये एवढा फरक झाला, माझा बरीच बचत झाली याच्यामध्ये आपल्या ठिबकमधून देण्या दिल्यामुळं.
हो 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 हो
आणि ऊसाचं पण चांगला रिझल्ट आला.
हो.
आणि दुसरा मेसेज म्हणजे की आपण आंतरपीक घ्यायला पाहिजे, म्हणजे अंतर घ्यायला पाहिजे, ऊसाचं अंतर वाढवायला पाहिजे.
हम्म. ऊसातलं अंतर वाढवायला पाहिजे. हम्म संख्या वाढली पाहिजे.
हा, याच्यामधलं मेन म्हणजे ऊसाचं अंतर आहे, हेच हेच मेन गोष्ट आहे ऊसाची, बाकी काहीच नाही.
हम्म. बरोबर आहे. आता भेसळ मग ते हे टाकताना शेवटचा डोस कुठला दिला याच्यामध्ये? माती आड आपण याला काय काय दिलं?
माती आड अं, तुम्ही ते याचं green harvest ग्रीन हार्वेस्ट दिलं, सारथी आहे आणि अं, नऊ चोवीस महाजनचं नऊ चोवीस सगळं एकत्र करून आपण याच्या माती आड करून टाकलं आणि माती लावून घेतली आता.
आपलं green harvest, हा हा सारथी पावडर, हा महाधनचं नऊ चोवीस सगळे एकत्र करून मिक्स करून टाकलं आणि माती लावून टाक माती. ओके, ठीक आहे साहेब, ओके, छान, धन्यवाद.
हम्म. हो.